श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की पौर्णिमा लागणार आहे सोमवारी दुपारी 12 साडेबाराला पौर्णिमा लागणार आहे. मंगळवारी सकाळी 9:30 वाजता पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण त्यासोबत आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या भरपूर काही सेवा करायच्या आहेत. त्यासोबत जो सत्यनारायण आहे तो तुम्हाला सोमवारी दुपारी 4-5 वाजता प्रदोषकाळी तुम्ही करू शकतात, कारण 12 वाजता पौर्णिमा लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी संपणार आहे, म्हणून तुम्ही प्रदोषकाळी सोमवारी सत्यनारायण करू शकतात. आणि जी आपल्याला भगवान इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मीची ज्या सेवा करायच्या आहेत त्या आपल्याला सोमवारी रात्री 12 वाजता करायच्या आहेत. तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय, तर माता लक्ष्मीचा त्या दिवशी समुद्र मंथन जेव्हा झालं होतं त्याच्यामधून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. आणि असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जे असतात ते पृथ्वी तलावावर येत असतात की कोण जाग आहे हे बघण्यासाठी, कोण जागरण करतं आहे, कोण सेवा करतं आहे हे बघण्यासाठी. जे लोक सेवा करतात कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तर त्यांना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा भरभरून आशीर्वाद भेटत असतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला सगळ्या महिलांनी म्हणा किंवा घरातल्यांनी म्हणा सेवा करायला हवा, त्याच्यानंतर जागरण करायला हवं. तर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मी हे सांगितलं की कोणत्या सेवा करायच्या. ज्या महिलांकडून नवरात्रामध्ये सेवा झाल्या नाही तर त्यांनी या पौर्णिमेला सुद्धा सेवा करू शकतात. पण त्यासोबतच आपल्याला जी रात्री 12 वाजताची सेवा करायची आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला भगवान इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तर ती कशी करायची त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल की आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर आपल्याला पांढरं वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यासोबत पहिले दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षाने आपल्याला सेवा करायची आहे, म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची, ती पाटावर ठेवायची, त्याच्यावर लक्ष्मी स्वरूप सुपारी तुम्ही ठेवू शकतात, श्रीयंत्र तुम्ही ठेवू शकतात, माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. तर पहिले पानं ठेवायचे, त्याच्यावर तांदूळ टाकायचे, कुंकू हळद टाकायचं, मग ती सुपारी किंवा माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही त्या पानांवर ठेवू शकतात. त्याच्यानंतर परत दोन जोड पान घ्यायचे, जिथे तुम्ही माता लक्ष्मीचे पानं ठेवले त्याच्या शेजारीच कुबेर स्वरूप तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर तसंच करायचं, परत दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर तांदूळ टाकायचे, कुंकू हळद अक्षदा टाकायच्या आणि ती कुबेर स्वरूप जी सुपारी ती सुपारी जी आहे ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्यांना फुलं वगैरे व्हायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंद्रस्वरूप, भगवान इंद्राच्या स्वरूप तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे, तांब्याचा घ्या, स्टीलचा घ्या, त्याच्यात तुम्हाला आंब्याची जी डहाळं आहेत ती तुम्हाला टाकायची आहेत. तर त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, कुंकवाची बोटं ओढायची, हळदीची बोटं ओढायची, पुढे स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 5 आंब्याची डहाळं टाकायची आहेत भगवान इंद्राच्या म्हणजे स्वरूप तुम्हाला. तर त्याच्यानंतर जिथे तुम्ही भगवान कुबेरांचं मांडलेलं आहे त्याच्याखाली तुम्हाला एक तांदूळ घ्यायचे, त्याची गोल असं चंद्रासारखं तयार करायचं आणि ते भगवान चंद्राच्या स्वरूप तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तर एवढी मांडणी झाल्यावर तुम्हाला तिथे जो आपण दूध, मसाला दूध म्हणा, आपण जे काही दूध आटवणार आहोत त्याच्यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तो नैवेद्य तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच आधी तुम्हाला सगळ्या लक्ष्मी स्वरूप जी सुपारी आहे किंवा कुबेर स्वरूप जे आपण जे काही ठेवलेलं आहे तिथे इंद्र स्वरूप आपण जे मांडलेलं आहे त्यांना कुंकू, हळद, अक्षदा, फूल वगैरे वाहायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि दुधाचा जो नैवेद्य आहे ते दूध तुम्ही जेव्हा आटवणार त्याच्यानंतर ते थोडा वेळ तुम्हाला चंद्राचा प्रकाशात ठेवायचा आहे. कारण जेव्हा त्या दुधावर चंद्राचे प्रकाश किंवा चंद्राचा किरण जेव्हा पडतो तेव्हा ते अमृतासमान होत असतं. म्हणून ते चंद्राच्या प्रकाशात थोडा वेळ ठेवल्यावर त्याच्यानंतर ते दूध घेऊन त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकून तुम्हाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता त्या सेवा कोणत्या करायच्या, तर त्या सेवा मांडणी तुम्ही 12च्या आधी करू शकतात, पण ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला 12 वाजताच करायच्या आहे. म्हणजे 12 वाजता लागायचं आहे. 12 नंतर तुमची जितक्या वेळ सेवा चालतील तेवढ्या वेळेत तुम्ही सेवा चालू देऊ शकतात. आता ज्यांची लहान मुलं आहेत त्या सेवा करू शकत नाही, पण ज्यांना करता येतील त्यांनी नक्की सेवा करा. तर आता सेवा कोणत्या करायच्या, तर 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या करायच्या आहेत. 11 माळी. एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची करायची आहे, एक माळ तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राची करायची आहे, एक माळ तुम्हाला कुबेर मंत्राची करायची आहे. त्यासोबत तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय जो आहे त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. एवढ्या सेवा तुम्हाला रात्री 12 वाजता करायच्या आहेत. तर जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार, पूजा मांडणी तुम्ही आधी करू शकतात, पण सेवा तुम्हाला 12 वाजताच करायची आहे. मांडणी झाली तुमची, कुंकू हळद अक्षता व्हायला गेल्या, त्याच्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. या सगळ्या सेवा करायच्या. या सगळ्या सेवा झाल्या की तुमची ही जी पूर्ण लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ही पूर्ण होते. या सगळ्या सेवा झाल्यावर तर आता तुम्हाला कळलंच असेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल की कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. आणि त्यासोबत तुम्हाला सेवेच्या आधी एक मंत्र म्हणायचा, एक प्रार्थना करायची आहे. तर ते इथे फ्लॅश होत असेल तर ती प्रार्थना मी तुम्हाला सांगते की ऋणरोगादी दारिद्र्य अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा, ही प्रार्थना आहे. तर हे मी तुम्हाला इथे तुम्हाला दिसत असेल, हे सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही रात्री सोमवारी रात्री 12 वाजता करण्याची सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, करायला विसरू नका, वर्षातून एकदाच करता येते. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.